आता नारळी पौर्णिमेला काही जास्त दिवस नाही आहे आणि आपण त्याच त्याच मिठाई करतो, परंतु आज मी तुम्हाला अशी वेगळी अशी एक करून दाखवणार आहे, पोळी करून दाखवणार आहे. परंतु ही पारंपरिक पद्धतीची पोळी आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीत आहे आणि ओल्या नारळाची ही पोळी आहे, गूळ टाकून केलेली आहे. चला आता आपण कसं करायचं ते मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. आता श्रावण म्हटलं म्हणजे नारळ भरपूर प्रमाणामध्ये येते, ओले नारळ हमखास जास्त प्रमाणामध्ये येतात आणि आपण नुसते कच्चे खातो, परंतु त्याचा आपण काही जर एखादी वेगळी रेसिपी केली तर घरातले सगळेजण खातील आणि सगळ्यांना ते आवडेल. आता इथे मी बाजारातून एका डौलच आणलेलं होतं आणि त्यामधलं जे काही पाणी असते ना, नारळामध्ये हमखास पाणी असते, ते पाणी एका वाटीमध्ये काढून घ्या आणि गाळून तुम्ही नंतर पिऊन टाका. अतिशय सुंदर लागते खायला, पाणी काही फेकायचं नाही आपल्याला. आता डौल जे आपल्याला वरचं कवर काही काढायचं नाही, आता मला ते फोडायचं, पण इथे मात्र मी थोडी ताकद काढलेली आहे, एका दणक्यामध्ये बिलकुल नारळ फोडलेला आहे. नंतर काय करायचं आपल्याला, आता नारळसुद्धा छान निघालेला आहे, अगदी फ्रेश आहे, सुंदर आहे. आणि इथे आपल्याला किसणी घ्यायची आहे. किसणीने आपल्याला हे नारळ किसून घ्यायचं आहे, पण बारीकने आपल्याला किसून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जी कोणती किसणी असेल त्या किसणीने तुम्ही ते किसू शकता, पण बारीक यानेच तुम्ही किसायचं. आता सगळं आपलं नारळ किसून झालं आहे आणि किसून झाल्यानंतर आपल्याला किस कसा मोजून घ्यायचा. आता एक अशी मोठी वाटीच घेतलेली आहे मी आणि त्या वाटीमध्ये बरोबर एक वाटी असं आपल्याला किस झालेलं आहे. एक वाटी किस झाल्यामुळे काय करायचं, त्याचं गूळ गूळ वापरणार आहे इथे मी, साखरेचा उपयोग मुळीच करणार नाही आहे. तर गूळ आपल्याला अर्धी वाटी घ्यायचा आहे. आता तुम्हाला कमी समजा गोड पाहिजे असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. आता आपल्याला पारी कशी करायची त्याच्यासाठी आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. आता एक वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे, कोणत्याही मापाने तुम्ही मोजा, परंतु एकच माप राहू द्या. आणि गाळून घ्यायचं आपल्याला, मैदा असो गाळून घ्यायला हवा, गाळून घ्यायचं. आणि नंतर पाव वाटी आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. एक वाटी मैदा, पाव वाटी बारीक रवा. आणि रवासुद्धा आपल्याला कसा गाळून घ्यायचा आहे, त्यामध्ये जे काही किडे वगैरे असतात, कधी कचरा असतो तो पण निघून जातो. आणि कलर येण्यासाठी इथे मी किंचित ब हळद टाकलेली आहे, तुम्ही चिमूटभरसुद्धा हळद टाकली तरी चालेल, जास्त हळद टाकायची नाही. एक चम्मच आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल मात्र इथे कच्चंच तेल घ्यायचं, तेल आपल्याला कडकडीत घ्यायचं नाही, कच्च्या तेलाचा वापर केलेला आहे. आणि सगळं मिश्रण मग काय करायचं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं, बाकी त्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही. इथे फक्त दोन ते तीन मिनटं चांगलं आपल्याला चोळून घ्यायचं आहे, थोडा वेळ लागेल आपल्याला, पण ही क्रिया मात्र आपल्याला चांगली करून घ्यायची आहे.
आता भिजवायचं कशाने? आता आपल्याला थंड नॉर्मल जे पाणी असते ना त्या पाण्यानेच आपल्याला भिजवायचं आहे. कोमट पाण्याचा मुळीच वापर करायचा नाही. आणि भिजून झाल्यानंतर घट्टसर असं भिजून घ्यायचं आणि त्याला एक तास आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं. आता एक कढई घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपण जे किसलेलं ओलं खोबरं होतं ते ओलं खोबऱ्याचा किस आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे आणि नंतर लगेच आपल्याला त्यामध्ये गूळसुद्धा टाकायचा. आता तुम्ही गूळ नाही तर किसून जर घेतलं ना तर तुमचं हे काम थोडंसं लवकर होईल, पण मी थोडंसं असे मोठे मोठेच घेतल्यामुळे मला थोडा वेळ लागलेला आहे. आणि गॅस मात्र मंद ठेवायचा, जास्त फास्ट ठेवायचा नाही. पूर्ण गूळ विरघळून द्यायचा आणि ओलसर राहू द्यायचा नाही. ओलसर राहिलं तर तुमची पोळी चांगली होणार नाही. कंटिन्यू तिथेच राहायचं आणि मिश्रण आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे, खालून लागू द्यायचं नाही याचीसुद्धा दक्षता घ्यायची. आता पूर्ण असं घट्टसर झालेलं आहे. घट्ट झाल्यानंतर मग काय करायचं, शेवट मात्र आपल्याला विलायची टाकायची आणि लगेच आपल्याला गॅस बंद करून टाकायचा, थंड होऊ द्यायचा. मैदा आपण भिजून ठेवला होता त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि चांगलं असं मळून घ्यायचं आहे. थोडं इथे दोन तीन मिनटं चांगलं मळून घ्यायचं आणि जोपर्यंत तो नरम होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे छानपैकी मळून घ्यायचं आहे. आता त्याचे मी छोटे छोटे असे उंडे करून घेणार आहे, चार ते पाच जेवढे तुम्हाला लागेल त्याप्रमाणे, आणि बाकीचे झाकून ठेवायचे आणि नंतर आपल्याला त्याची वाटी करायची आहे. वाटीमध्ये आपल्याला ते सारण भरून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे काहीच टाकायचे नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बाकीचे ड्रायफ्रूट त्यामध्ये टाकू शकता बारीक करून, परंतु नाही टाकले तरी चालेल. आणि मुठी अशी बंद करायची आणि बाजूला असं प्रेस करायचं. आता इथे मी पहि सुरुवातीला मी तुम्हाला तेलाच लाटून देणार आहे. तेल लावूनच आता हा लाटून घ्यायचा, आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे आणि निर्लेकच्या तव्यावर आपल्याला ह्या पोळ्या करायच्या. तुम्ही लोखंडी तव्यावर सुद्धा करू शकता. आणि एक साईड झाली की लगेच पलटून घ्यायचं. आणि तुपाचा इथे वापर केलेला आहे. तुपाने शेका किंवा तुम्ही तेलाने सुद्धा शेकवू शकता, पण तुपाने शेकल्या तर अतिशय चांगल्या होतात. आणि काठाकाठाने चांगलं शेकायचं, म्हणजे टम अशा फुगल्या पाहिजे आणि मागूनसुद्धा. आणि खरपूस भाजायच्या. खरपूस भाजल्यानं तरच ह्या छान लागतात, कारण मैदा आहे आणि मैदा आतमधून चांगला शिजायला हवा, म्हणून खरपूस भाजून घ्यायचं. दुसरी पोळी मी तुम्हाला कणिक ल म्हणजे मैदा लावून करायची, कणिक नाही, मैदा लावून करायची आणि तीसुद्धा त्याचप्रमाणे करायची, तुपाच्या करायच्या आणि चांगल्या आपल्याला शेकून घ्यायच्या. अशा पद्धतीने ह्या पोळ्या करू केल्या आहे. तुम्ही हमखास नारळी पौर्णिमेला करा किंवा केव्हाही करा. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असेल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.